आज या ठिकाणी इंदापूर मध्ये अतिशय सुंदर असा तुकाराम महाराज पालखी सोहळा निमित्त रिंगण सोहळा आयोजित केलेला होता. त्या रिंगण सोहळ्यामध्ये सर्व वारकरी, टाळकरी, विणेकरी, सर्व भक्तजन असे एकत्र अ, जमून अतिशय सुंदर असा आनंद लुटत होते. आणि या आनंदामध्ये आम्ही सर्व अ, पोलीस कर्मचारी असतील, आमचे जवान असतील, सर्व एकत्र येऊन सर्वांनी आनंद लुटला. आणि हे आनंद लुटत असताना आम्ही सर्वजण जसं भाविक जसे अ, मनोभावे अ, पालखीसोबत येत असतात, अशाच प्रकारे आम्ही सुद्धा मनोभावे पालखीसोबत आमची वारी पूर्ण करत असतो. म्हणजे वर्दीतले जरी वार बाकी जरी वारकरी असले तरी आम्ही वर्दीतले वारकरीच आहोत असे समजून आम्ही सर्व ठिकाणी व्यवस्थितरित्या अ, जसं जनतेला जसं काय प्रॉब्लेम होईल किंवा वारकऱ्यांना कुठे प्रॉब्लेम होईल तिथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांच्यासोबत आम्ही पुढे चालत असतो. अशा प्रकारे हा आनंद सोहळा देहू ते पंढरपूर असा आमचा रोजचा नित्य अ, नियमाने चालूच आहे. अशा प्रकारे आम्ही आनंद लुटत पुढे चाललो आहोत.
मी तालुका समादेशक जनकराज सोनवणे, बारामती होमगार्ड पथक. आज या ठिकाणी इंदापूर येथे फार मोठा रिंगण सोहळा पार पाडण्यात आला. या ठिकाणी बऱ्याच संख्येने भाविक तसेच वारकरी संप्रदाय, पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि इतर आमचे होमगार्ड सदस्य यांनी चोख बंदोबस्त ठेवून अगदी रिंगणाची सुबक व्यवस्था केली आणि या रिंगण सोहळ्याला व्यवस्थित पार पाडलं. ते.